सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. खराब हवामानामुळे बाजारात soyabean पिकाची आवक घटल्यामुळे soyabean पिकाचे बाजारभाव वाढत असल्याची शंका बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर येत्या 10 दिवसामध्ये soyabean या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक 874 क्विंटलची. कमीत कमी दर 3611 रुपये, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4211 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक 437 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 228 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर 4150 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 180 क्विंटलची. कमीत कमी दर 3700 रुपये, जास्तीत जास्त दर 4180 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक 80 क्विंटलची. कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4250 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक 301 क्विंटलची. कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर 4375 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 22 क्विंटलची. कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 4255 रुपये, तर सर्वसाधारण दर 3875 रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक 330 क्विंटलची. कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4202 रुपये, तर सर्वसाधारण दर 4102 रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.